सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. पंधरा वर्षांपूर्वी देशातील पहिल्या आधारधारक होण्याचा मान मिळालेल्या रंजना सोनवणे आजही मोल मजुरी करून आपले जीवन व्यतीत करत आहे. आधार सारख्या योजनाचे देशातील पहिला लाभार्थी होऊनही त्यांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ तब्बल योजना सुरू झाल्यानंतर नऊ महिन्यानंतर उशिराने मिळाला. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार दहाला देशाचे दिवंगत माजी पंतप्रधान मनमोहन सिंग आणि तत्कालीन काँग्रेसचा अध्यक्षा सोनिया गांधी यांच्या उपस्थितीमध्ये नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातील टेंभली या गावी आधार योजनेचा शुभारंभ झाला होता. यावेळी देशातील पहिल्या आधार कार्डधारक होण्याचा मान टेंभली गावच्या रहिवाशी रंजना सोनवणे यांना मिळाला. आधारच्या याच व्यासपीठावरून रंजना सोनवणे यांच्या समवेत तब्बल दहा लोकांना आधार कार्ड देऊन या योजनाचा मोठा गाजावाजा करण्यात आला होता. आजही कुडाच्या साध्या घरात तुटपुंज्या व्यवस्थेत जीवन व्यतीत करणाऱ्या रंजना सोनवणे यांना आधारमुळे कुठल्याही शासकीय योजनाचा लाभ मिळालेला नाही. विशेष म्हणजे रंजना सोनवणे याच्या घराला आजही विद्युत जोडणी नाही, त्यामुळे शेजाऱ्यांकडून लाईट कनेक्शन घेऊन त्यांना आपल्या घरात विद्युत प्रकाश आणावा लागतो. गेल्या पंधरा वर्षात शासनाकडून उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस कनेक्शन आणि बांधकाम कामगारांसाठीच्या योजनेतून भाड्याच्या लाभाव्यतिरिक्त कुठल्याही योजनेचा लाभ मिळालेला नाही. त्याच्या मुलांना शासनाकडून घरकुल तर मंजूर झाले, मात्र साधन साहित्याचा अभाव आणि येणाऱ्या हप्तांच्या अडसरीमुळे मुलाचे घरही अपूर्ण असल्याचे रंजना सोनवणे सांगतात. त्यामुळेच देशातील पहिल्या आधारधारकाची ही अवस्था असेल तर इतरांबाबत बोलायलाच नको अशीच काहीशी अवस्था आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
माझे नाव रंजना सोनवणे. मी आधार कार्डात भारताची पहिली महिला. तर आधार कार्ड मला भेटलं त्यापासून मला काहीच लाभ भेटला नाही. जशी माझी प्रसूती आहे तशीच ती तशीच माझी प्रसूती आहे. मला असं वाटलं आधार कार्ड भेटल्यापासून मला सरकारकडून काहीतरी योजना भेटेल आणि मी आनंदाने जीवन काढेल. तर मला त्यांच्यावर विश्वास होता, मला आधार कार्ड भेटल्यावर मला काहीतरी मदती भेटतील. आजपर्यंत माझी प्रसूती आणि माझी गरिबी अशीच अशीच आहे. तर मला आधार कार्डापासून एवढं भारतात एवढं मोठं नाव गाजून मला खूप हे वाईट लागलं. आणि आता आता नरेंद्र मोदी सरकार आले तर मला भांडे भेटले, परत गॅस सिलेंडर भेटलं, दुसरं योजना मुलाच्या नावावर घरकुल भेटलं. बस मला एवढे तीन लाभ भेटले. याच्यापासून काहीच नाही. मला हातमजुरी करूनच मी पोट भरते. रोजचे रोज हातमजुरी करायचं आणि मी दीडशे दोनशे रुपये रोज आणून मी मुलांना बी खाऊ घालते आणि मी स्वतः बी घरात चालवते. माझा जो घरचे मालक आहे तो रोजचे रोज बिमारी आजारी असं काय त्यांना दवाखान्या करावा लागतं, त्यांना पैसे पुरावा लागतं. अजून मुलांना जर नोकरी भेटली नाही, मी नोकरीची मोठी अपेक्षा केली होती, तर सरकारकडून मला एवढी तरी मदत करतील. मला आधार कार्डाची भारताची पहिली महिला, मला सरकारने एवढे मोठे मदत केलं असतं, मला आधार दिला असता माझ्या मुलांच्या नोकऱ्यांसाठी, तर मी मी पण खुशीने राहिले असते.